खरोखर अभिनंदनीय आणि असंच पुढं वागा. मी वसंतदादाला विचारलं होतं, आपल्याकडं वसंतदादाला आणायचं होतं. मी वसंतदादाचा भक्त आहे. चौथी पास मुख्यमंत्री होते, पण दृष्टी असलेले मुख्यमंत्री होते. आज जी काही महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेस आहेत, ती चौथी पास माणसानं सुरू केलेली ही इंजिनिअरिंग मेडिकल आणि त्यातून ग्रामीण भागातून तिसरी पिढी डॉक्टर इंजिनियर होते. वसंतदादाच्या त्या बैठकीला आम्ही होतो. सगळ्या तज्ज्ञांनी विरोध केला की दादा, इंजिनिअरिंग कॉलेज उघडणं म्हणजे 4 कोटी रुपये, मेडिकल कॉलेज उघडणं, ही 83ची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, मेडिकल कॉलेज उघडणं म्हणजे 10 कोटी रुपये. सगळ्यांनी तीव्र विरोध केला, पण वसंतदादा म्हटले, बाबा, कर्नाटकातून लोक इथं नोकरीला यायले, आंध्र प्रदेशमधून नोकरीला यायले, तर आमच्या मुलांना शिकायला संधी नाही, सरकार इतके कॉलेजेस उघडू शकत नाही, म्हणून आपण खाजगी कॉलेजेसला परवानगी देऊ. आज 25 वर्षानंतर ग्रामीण भागातली मुलं डॉक्टर इंजिनियर होत आहेत. हे एका चौथी पास मुख्यमंत्र्यांनी केलं म्हणजे व्हिजन किती होतं. तर दृष्टी ठेवा, उपयोगी पडा, लोक आपोआप मोठं करतात. मी दादाला विचारलं होतं की दादा, माणसानं मोठं होण्यासाठी काय करावं? तर मला वसंतदादांनी सांगितलं होतं की ज्या ठिकाणी तुम्ही बसाल त्या संस्थेला, त्या खुर्चीला मोठं करा, एक. आणि दुसरं सांगितलं होतं, सत्तेचा उपयोग कधीही मदतीसाठी करा, कोणाला त्रास द्यायला करू नका. मागच्या 5 वर्षातलं देशातलं चित्र जर पाहिलं तर सत्तेचा उपयोग कशासाठी होतोय हे तुम्ही सगळे बघताय. कोणाच्या मागे ईडी, कोणाच्या मागे घोडी, कोणाच्या मागे काही, जे किती विचारसरणीमध्ये फरक पडलाय सत्तेसाठी हपापलेल्या लोकांकडून. तो बदल हा एक ट्रान्झिशन पिरियड, वाईट पिरियड आहे, हाही पिरियड जाईल आणि पुन्हा तुमच्यासारख्या चांगल्या कार्यकर्त्यांना लोक निश्चितपणे संधी देतील हा आशावाद ठेवतो. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा ठेवतो आणि प्रत्येक तुमच्या चांगल्या कामामध्ये मी आणि महाराज, देऊन शब्द महाराज, आम्ही दोघं सुद्धा तुमच्या सोबत आहोत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, तेवढे एक 15 दिवस निवडणुकीपुरतं, त्यानंतर आपण समाज म्हणून सगळ्यांनी जागं झालं पाहिजे आणि एकत्रितरित्या काम केलं पाहिजे. भविष्यात कुठेही तुम्हाला काम पडलं, मला आणि महाराजाला आवाज द्या, आम्ही 1 मिनिटामध्ये तुमच्यासाठी हजर होऊ. एवढं बोलतो, शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.